टीचर्स जातात अशा एरियामध्ये, आयडेंटिफाय करतात की कुठले घर आहेत जिथे मुलं शाळेत नाही जात आहे, जिथे त्यांना खूप अभाव आहे, सोयी नाही आहेत, बेसिक फॅसिलिटीज. तर आम्ही जे पूर्ण आमची टीम आहे सव्वीस मेंबर्सची, टीचर्सची, जे वेल क्वालिफाईड, वेल एक्सपिरियन्स्ड आहेत, हेच मुलांना निवडून आणतात रुरल एरियाजमधनं, ट्रायबल एरियाजमधनं आणि ट्रिपल रोल परफॉर्म करतात हे, कारण की हे टीचर्स नुसतं त्यांना एज्युकेट नाही करत, पण फॅसिलिटेटर म्हणून प्रत्येक गोष्ट जी एज्युकेशन करता आवश्यक आहे, नोटबुक्स, युनिफॉर्म, बॅग्स, सगळी जी वस्तू आपल्याला गरजेची असते ते सगळ्या वस्तू इथेच मिळतात आणि पूर्ण वर्षभर मिळत राहतात, कारण की एक संपती तर दुसरं मिळतं असं या पद्धतीने. आणि ह्याशिवाय जे पालक आहेत आणि जे मुलं आहेत, कारण की त्यांचं जे घराचं एन्व्हायरमेंट आहे ते आपल्या घरासारखं नाही आहे आणि त्यांना एज्युकेशनचा इतकं इम्पॉर्टन्स त्याची जाणीव नाही आहे आणि ह्याकरता खूप काउन्सिलिंग करावं लागतं. तर टीचर्स काउन्सिलरचा रोल पण परफॉर्म करतात, जिथे नुसतं मुलं मुलांना काउन्सिल न करता पेरेंट्सला पण खूप रेग्युलरली काउन्सिल करावं लागतं.